ओ ए भाऊ, लगा पीओपी वाली येणार होती, काय अजून आली नाही ती, काय नाही ती.
काय लगा दारू पिऊन कुठं कुठं तर पडले असतील. लगा लगा हो ती आली.
आली आली.
हो का? हे घर आहे बघा पीओपी.
ए हो नमस्कार चमत्कार.
ओ पीओपी वाले आला होय, नमस्कार. पाणी देऊ काय?
पाणी आ, अजिबात नको, जेवण आलोय फल. आ, आ, आ.
हो राहू दे. हा पुढे बघा.
कुठं करायला?
बघा आपल्याला इथे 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 पीओपी करायचे.
अहो तुमचं पीओपीच हो, कुठं करायचं? आता झालंय सगळं, तर तुमचं कुठून करायचं हो पीओपी?
इथून इथून,
खालू ना आपण खालून कसं होतंय हो, चांगलं नाही दिसणार.
हा खालून इथून
आपण वरून करू ना, वरून एकदा.
इथून दुसरा मजला काढायचा आहे.
ए, एकदा बघतो वरून करता येतं का नाही ते.
ओ नको नको नको, थांबा थांबा थांबा, ओ थांबा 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 थांबा, ओ थांबा,
आवा बघतो बघतो. अगं मारे
नशीब लागलं नाही रे.
काय तुमचं पीओपी हो, कंबर आमचं तुटलं की.
वर जाऊ नका हो, वर जाऊ नका हो, वरून खाली ये चाल.
या बाबा, ए नको, आपण नाही करायचं पीओपी.
चला जाऊ.
ओ थांबा ओ, करा किती एवढी पीओपी.
काय बिर्याणी खा, बिर्याणी खाऊन जायचं.
पहिल्यांदा.